चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण एक ब्रेकिंग बातमी एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. आज सकाळच्या सुमारास येवला शहरातील विंचूर चौफुली येथे नाना चहा आणि कोल्ड्रिंक या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळं अचानक आग लागली. अधिक माहिती अशी की सकाळच्या सुमारास या दुकानातून धुराचे लोट येत असल्यामुळं आजूबाजूच्या नागरिकांनी हे दुकान मालक यांना खबर दिली. यानंतर या दुकानाचे शटर उघडल्यानंतर आग आतमध्ये आगीचे लोळ पसरत होते. या आगीमध्ये सर्वत्र सामान जळून खाक झालं असून यात दुकान मालकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असून शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याच्या घटना नियमित घडत असल्यामुळं व्यावसायिकांनी योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी Sudarshan Khillare, Yeola.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.